सुपर क्वालिटी मिरची पाच डाग पाचशे पन्नास रुपये दहा किलो.
सत्तावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ चालतंय का? घाबरले काय? दोनशे साठ रुपये.
मला एक कर, मला एक कर.
आपण हम लेने का. मला एकशे एकावन्न, बावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, आठ नाही बघ, पासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी रुपये.
खैरी एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. भेंडी एक नग तीनशे पन्नास रुपये दहा किलो. सुपर कारली चारशे रुपये दहा किलो. सुपर गवार पाचशे रुपये दहा किलो. दादा, कोणती व्हरायटी गवारीची?
स्वाती.
स्वाती.
स्वाती दोनशे.
किती तोडा आहे? तिसरा. कोणतं गाव?
शंभर शंभर बोला. ए शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे अकरा.
चला दोनशे तीस रुपये, मला दोनशे तीस, दोनशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा, तीनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, तीनशे एकवीस, बावीस रुपये, पंचवीस, तीस, एकतीस, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस, पस्तीस, चाळीस, तीनशे चाळीस, पंचेचाळीस, बेचाळीस, एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, बावन्न, तीनशे बावन्न, पंचावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे छप्पन, तीनशे साठ, एकसष्ट, तीनशे एकसष्ट, दोनशे टक्के अरुण कुमार.
बावन्न,
मला शंभर रुपये, शंभर, एकशे अकरा, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, तीस, एकशे तीस, तीस, चाळीस, एकशे चाळीस, दिला का चाळीस? चला शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे, एकशे अक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ब्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये सचिन.
चला एक वाला या. चला शंभर रुपये शंभर, एकशे वीस, तीस, पस्तीस, चाळीस, एक्कावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे सत्तर. सचिन करे काय बांधले रे बरं असे. बोला बोला एकशे चाळीस, पन्नास, बोला एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे साठ. बोला शंभर रुपये शंभर, दीडशे, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, पंचावन्न, छप्पन, ऐंशी, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे. खरं सध्या दोनशे.
जाडगावात दोनशे रुपये दहा किलो.
चला शंभर, दीडशे, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, तीनशे, साडेतीनशे, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, तीनशे सत्तर, चारशे रुपये बीटीगर. दादा बीटी शिवायला जरा नाव आहे बघ ना, काय नाव आहे? तरी नाही घेऊन घेऊन काटा करून बोला. चला दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे, अडीचशे, अडीचशे रुपये, दोनशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी करे. चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे एक, तीनशे एक दिगंबर करे रुपये, चारशे दहा, पंधरा, वीस, चारशे वीस रुपये निलेश नगर.
दोनच आहे का आपली एकच?
चला शंभर रुपये शंभर, एकशे वीस, एकशे वीस, पंचवीस, तीस, तीस, एकशे तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकसष्ट, पासष्ट, पाच. बोला कोणला बोला. चला शंभर रुपये शंभर, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये.
तोंडली दोनशे रुपये दहा किलो.
चला दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न रुपये गणेश नगर गणेश.
चला शंभर, चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, चला अडीचशे रुपये, अडीचशे, दोनशे साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी, तीनशे, तीनशे रुपये बिटी कर. चला शंभर, दीडशे, दीडशे रुपये, दीडशे रुपये करे.
जाड तोंडी दीडशे रुपये दहा किलो.
जाधवला करे, जाधवला. चला दीडशे रुपये, दीडशे, चला दीडशे, चला दीडशे रुपये, चला दीडशे, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे दहा, अकरा, वीस, दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे वीस, पंचवीस, तीस, दोनशे तीस, पस्तीस, दोनशे पस्तीस का. बोला
अडीचशे.
चला अडीचशे रुपये, तीनशे रुपये, बोला तीनशे रुपये, तीनशे दहा, पंधरा, वीस, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपया, चारशे दोन, चारशे दहा रुपये, चारशे अकरा, चारशे अकरा, पंधरा, सोळा, वीस, गोड वगैरे जास्त. शंभर, दीडशे, बोला दीडशे रुपये, बोला दीडशे, बोला दीडशे रुपये, दीडशे, बोला ते दीडशे, दीडशे म्हण रे. चला शंभर रुपये, दीडशे रुपये, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये काढून एकशे पंच्याऐंशी. चला शंभर रुपये, एकशे अकरा, एकशे चाळीस, पन्नास, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये साईजला करे दोन. बोला तीनशे रुपये, बोला तीनशे, बोला तीनशे, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, बोला चारशे रुपये, चारशे दहा, पंधरा, वीस, एक्कावन्न, बोला चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, बोला चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, बोला दादूशी, बोला चारशे एक्कावन्न रुपये, चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न रुपये, एकची कर याला. तीनशे, तीनशे रुपये, साडेतीनशे, चारशे रुपये, चारशे एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न रुपये, सत्तर रुपये, चारशे सत्तर रुपये, चारशे ऐंशी रुपये, बोला चारशे ऐंशी, बोला चारशे ऐंशी रुपये, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी रुपये त्याला.
ए गाड्या गाड्या सांग मला त्या बाजूला. चला दोनशे तीनशे चारशे रुपये, चारशे दहा पंधरा वीस एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न जातो शेट रे. चला बावन्न पंचावन्न साठ रुपये, तीनशे साठ सत्तर ऐंशी चारशे रुपये, मला चारशे रुपये, मला चारशे, मला चारशे रुपये काढू, मला चारशे रुपये, मला चारशे रुपये. अरे स्वामी मला चारशे रुपये, मला चारशे, चारशे रुपये हॅलो नको मला मला चारशे रुपये, चारशे दहा वीस पंचवीस रुपये, चारशे तीस रुपये म्हण रे. मला शंभर दीडशे दोनशे अडीचशे, मला तीनशे, तीनशे रुपये हॅलो चालेल का तीनशे, मला तीनशे, मला तीनशे रुपये, मला तीनशे, तीनशे, तीनशे रुपये करून दे.
दोन दाणे शेंगा तीनशे रुपये दहा किलो.
तीनशे, मला दोनशे रुपये, मला दोनशे अडीचशे रुपये, तीनशे रुपये, मला तीनशे रुपये, मला तीनशे, मला तीनशे, मला तीनशे रुपये, तीनशे, मला तीनशे, मला तीनशे रुपये म्हण रे.
दोन दाणे शेंगा तीनशे रुपये दहा किलो.
साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे मान दहा किलो पडता गेला. चला दोनशे रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे, चारशे रुपये, चारशे रुपये, बोला चारशे रुपये, चारशे, चारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे म्हणजे याला. चला दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अडीचशे रुपये, बोला अडीचशे. या पा चल ना कडक शेंगा आहेत याच्या काय साफ होती तुला. कडक आहे, कडक माल नाही कडक आहे तू. चला तीनशे रुपये, बोला तीनशे, तीनशे रुपये रे.